उरकून घ्या लवकर, फुटून हे काढायचं. बड्डेला का मेकअप करून बसली ती कधी चार वाजल्यापासून. तुम्ही आलाय आता शिक इकडं. हा भावाने पण सरप्राईज अचानकच दिलं यात ना, त्याला अटॅक आला असता की रे बाबा. हा जीव तुझ्यावर चालला होता. हा.
मामाने हिवाळा केक आणलाय.
हा कुठला? हा तुम्ही खाल्लं की त्यावची कॅडबरी. हा, इकडं वहिनी पण आल्यात, आगमन झाले, कार्तिक आले, दाजी. अं, तुम्हाला सांगतो इकडं आमचं दाजी पण आले तर बघितलं का? हा अक्षय आलाय इकडं. शंभू पांड्या कुठे?
मामा घरीच आहे का?
बोलव की त्याला. इकडं बघितलं चिली पिली आले इकडं आहे आणि इकडं यांचं चालू आहे. काय करतात काय घ्या वळून गाड्या आहे, घे पटापटा, चला लवकर, उशीर झालाय, उशीर झालाय. किती वेळ झाला तुम्हाला सांगतो, यांच्या मागं लागून लागून नुसतं हे भरीत करून टाकले. बसा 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 बसा, चला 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 चला, चल लवकर.
फोटो वाटतं ते. फोटो नाही.